नमस्कार, मी Rajani Kalbhor, Rajani Kalbhor kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीची sukat. Sukat बनवण्यासाठी लागणारे साहित्य: sukat, चिरलेला कांदा, चिरलेल्या मिरच्या, कोथिंबीर, चवीपुरते मीठ. कांदा आणि मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. सगळ्यात अगोदर आपण आता sukat जरा भाजून घेऊया. कढई आपली आता गरम झालेली आहे, त्यामध्ये मी sukat थोडी भाजून घेते. Sukat भाजल्यामुळे ते, त्याची चव जरा चांगली लागते आणि त्याचा वासही कमी येतो. एक दोन तीन मिनिटच फक्त sukat भाजून घ्यायची व ते गरम ते पाण्यामध्ये भिजून घ्यायची. भाजलेली sukat पाण्यामध्ये दोन तीन मिनिटं अशीच टाकून घेऊ, त्यामध्ये त्यामुळे त्यातील रेती खाली बसेल व sukat आपली वर तरंगते. आता आपण sukat धुवून घेतलेली आहे. ज्या कढईमध्ये आपण sukat भाजून घेतलेली आहे ती कढई आता धुवून घेतलेली आहे. कढई आता गरम झालेली आहे, त्यामध्ये सुरुवातीला तेल टाकून घ्यायचं. तेल आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा परतून घेऊयात. कांदा थोडा परतला की त्यामध्येच मिरच्या टाकून परतायचा आहे. आता कांदा आणि मिरच्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. कांदा आपला आता चांगला परतून झालेला आहे. त्या त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया. मगाशी साहित्यामध्ये माझ्याकडून हळद राहून गेलती, पण हळद आपल्याला थोडीच दाखव टाकायची आहे.
हळद टाकल्यामुळे आपला का कांदा पांढरा दिसत नाही. तर कांदा चांगला परतलेला आहे, त्यामध्ये आता sukat टाकून घेऊया. sukat टाकून एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ सगळीकडे मिक्स झालं पाहिजे म्हणून नीट हलवून घ्यायचं आहे. मीठ आता चांगलं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेऊयात. sukat करायला ही अतिशय सोपी आहे. आता एक वाफ आणून घेऊयात. यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकायची काही गरज नाही, आपण sukat धुवून घेतलेले आहे त्यामुळे त्याचं पाणी सुटणार आहे. त्यावर आपण दोन ते तीन मिनिट असं झाकण ठेवून एक वाफ आणूयात.
आपले दोन तीन मिनिट झालेले आहेत. आपण आता सुकटीवरचे झाकण काढूयात. आपली तयार झाली आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.